अंबिका महिला नागरी सहकारी पतसंस्था श्रीरामपूर यांच्या गैरव्यवहाराची चौकशी होऊन प्रशासक नेमावे या मागणीसाठी 16 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणाऱ्या उपोषण स्थळात बदल. जिल्हा उपनिबंध सहकारी संस्था अहमदनगर यांना 22/7/2024 रोजीचे उपोषणास बसण्याबाबतचे पत्र देण्यात आले होते. अर्जदार शेख नयूब शब्बीर सुभेदार राहणार जामखेड, शीतल भाऊसाहेब गोरे राहणार श्रीरामपूर हे आहेत. अंबिका महिला नागरी सहकारी पतसंस्था श्रीरामपूर येथे संस्थेमध्ये मनमानी कारभार चालू असून संस्थेचे नियमानुसार काम चालू नसून त्यामध्ये गैरव्यवहार होतोय. उदा. ऑडिट रिपोर्टमध्ये कर्जदाराला दुसऱ्या पतसंस्थेचे कर्ज असून देखील 30 लाख रुपयेपर्यंत कर्ज देणे, कर्जदाराचे KYC न घेता कर्ज दिले, कर्ज प्रकारावर व्यवस्थापकाची सही न घेता कर्ज देणे, सोनेतारण कर्ज अदा करताना बाजारभावाच्या 80% पेक्षा जास्त कर्ज वाटप केले, वचनचिठ्ठीवर कर्जदाराची सही नाही, कर्जदाराकडून कोणतेही कागदपत्र न घेता कर्ज दिले आहे. संस्थेने लेखापरीक्षण कालावधीमध्ये कर्जदारांना समोपचार परतफेड योजनेअंतर्गत सूट दिलेली आहे. मात्र सदरच्या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी संस्थेने मंजुरी घेतलेली नाही. सोनेतारण कर्ज फॉर्मवर खोट्या सह्या करतात. वार्षिक सर्वसाधारण सभेचे सभादारांना नोटीस न घेता सभा घेतात. हजर असलेल्यांना बोलावण्याची संधी देत नाही. याआधी सन मे 2022 रोजी अंबिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या मॅनेजरचे चेअरमनसह संचालक मंडळावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. तरी आपण चौकशी करून संस्थेवर कडक कारवाई करून संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमावे, अन्यथा 16 ऑगस्ट रोजी सर्व प्रहार संघटना अहमदनगर जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांसह उपोषणाला बसले आहे. याची सर्व काही जबाबदारी प्रशासनाची राहील. सर्व माहितीचे पुरावे उपलब्ध आहेत असे कळवले होते. परंतु काही अल्पबाह्य कारणास्तव जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण स्थगित करून 16 ऑगस्ट 2024 पासून महात्मा गांधी पुतळा श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर 413709 या ठिकाणी उपोषणास बसले आहे. उपोषण काळात उपोषणकर्त्यांच्या जीवितास काही धोका निर्माण झाल्यास किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास अंबिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे मॅनेजर, चेअरमनसह संचालक मंडळ जबाबदार राहील असे देखील म्हटले आहे.
सर्व संचालक मंडळावर गुन्हा देखील दाखल झालेला आहे फसवणुकीचा, पण तरी सुद्धा त्यांनी म्हणजे पैसा आणि सत्तेच्या जोरावर ते मोकाटपणे काम करतात. तसेच त्या पतसंस्थेमध्ये एक विजय पवार नावाची व्यक्ती आहे, जो आधी शिपाई होता, तो पतसंस्थेचेच पैसे व्याजाने देतो काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून, पण तरी सुद्धा तिथं कोणी बोललं जात नाही. आणि वार्षिक सर्वसाधारण सभेला सभासदांचा जो हक्क असतो त्या ठिकाणी त्यांना न बोलवता सभा घेतली जाते आणि हजर असलेल्या सभासदाला बोलण्याची देखील संधी दिली जात नाही. त्यामुळं या गोष्टीची देखील तिथे चौकशी होऊन त्यांच्यावर कडक कारवाई केली जावी. आणि त्याच्या अंबिका महिला पतसंस्थेच्या माजी चेअरमन सुशीलाताई विठ्ठलराव नवले या कर्ज भरण्यासाठी, न घेतलेलं कर्ज भरण्यासाठी अतिशय अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ एखाद्या महिला एजंटला देते, याचे सर्व पुरावे देखील आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि त्यांच्या 2017 ते 2022 पर्यंतच्या सरकारी लेखा परीक्षणामध्ये अंबिका महिला पतसंस्था कशा प्रकारे व्यवहार करते ते ऑडिट रिपोर्टमध्ये सर्व पुरावे देखील या ठिकाणी आहेत.
अंबिका महिला नागरी पतसंस्थेचे गैरव्यवहाराचं जे उपोषण लावलेलं आहे, तर याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आज प्रहारच्या वतीने त्या या महिला भगिनी बसलेल्या आहेत उपोषणाला. खरं तर ही वेळ प्रसंगी त्यांच्या यायला नव्हते पाहिजे. खरं तर मी याचा निषेध करतो, कारण त्या बँकेमध्ये अंबिका जी पतसंस्था आहे त्या पतसंस्थेमध्ये आतापर्यंत इतका गैरव्यवहार झालेला आहे. त्या गैरव्यवहारासाठी यांनी वाचा फोडण्यासाठी आज इथे उपोषणाला बसलेले आहे. कारण या ज्या महिला बसलेल्या आहेत त्या महिलांना अक्षरशः त्यांचा मिस्टर वारून सुद्धा त्यांना मुलावर त्यांनी व्याज वगैरे लावून म्हणजे कर्ज वसुली करण्यासाठी नोटिसा बिटिसा इतका मानसिक त्रास देण्याचं काम यांनी आज केलेलं आहे. या निबंधक जे असतील त्यांनी इथं त्याच्यावर प्रशासक नेमावा आणि याची जे गैरव्यवहारची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे. खरंच ही योग्य मागणी आहे. या मागणीला आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने, आमचे राष्ट्रीय नेते खासदार हंडोरे साहेब यांच्या वतीने यांना पाठिंबा देतो. आणि जर यांना न्याय जर नाही मिळाला तर आपल्या भीमशक्ती संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, अशी मी आपल्या चॅनलद्वारे ग्वाही देतो.
2014 साली 20,000 रुपये अंबिका पहिला पतसंस्थेकडून काढले होते. तर त्या माझ्या वडिलांनी त्यावेळेस 21-22 हजार रुपये त्यांना भरलेले होते. ते पावत्या पण आमच्याकडं आज पण आहे. आम्ही कोर्टात पण मॅटर घातला होता, पण आमच्याकडून न्याय नाही भेटला. आणि त्यांनी परत माझ्या घरी येऊन दमदाटी द्यायचे, गाडी घेऊन यायचे आणि आमच्याकडून परत 14,500 रुपये त्यांनी आता 6-7 महिन्यापूर्वी भरून घेतले आणि मी ते नील केलं. नाही तर ते माझ्या घरी येऊन दमदाट्या करायचे, गाड्या घेऊन यायचे, कोर्टाचे नोटीस पाठवायचे. खूप त्रास दिला त्यांनी आम्हाला.
अजून काय बोलू इच्छिता तुम्ही? अजून काय गैरव्यवहार?
आम्हाला या असे आमच्या गावात अजून 7-8 जण आहे का ते त्यांना पण त्रास होतोय, नावरमध्ये त्रास होतोय, जाफराबाद मध्ये त्रास होतोय, तर यांना न्याय भेटावा फक्त, एवढीच आमची एक अपेक्षा आहे.
ज्यावेळेस एखादा कर्जदार आपला किती पैसे भरले ह्याचा मेसेज येत नसन किंवा आपण काय केलंय ह्याची विचारायला गेला असन, माहिती देत नसन, तर यांचा सावळा गोंधळ आहे. कारण की आज मुत्ता साहेबाची एवढी लाखो रुपयाची जे कट्टे असून द्या, त्यानंतर बरेच सभासद आहे, परस्पर त्यांना न विचारता, न नोटीस देता त्यांचे सोनं परस्पर निलाव केले जातात. त्यानंतर कसली सही न घेता त्यांना कर्ज, त्यानंतर अनेक केवायसी न करता अनेक त्यांच्यामध्ये खूप मोठे पुरावे आहे. साधे इथं भेट द्यायला सुद्धा आले नाही. या प्रशासनाला जाग आणण्यासाठी खूप मोठी ताकद आहे प्रेसची आणि आपण सत्याला साथ, अन्यायाला लाथ या पद्धतीने आपण सुद्धा काम करत आहोत.
तर हे जे गोरगरिबावर अन्याय करतात, हे पतसंस्था जी अंबिका पतसंस्था ही जे काढलेली आहे, तर हे जरा पतसंस्थेने जरा गैरव्यवहार केलेला आहे, हे बंद करण्यात यावे. जर गरीब लोक जर तुम्ही जर गरीब लोक व्यवहार करताय, तुम्हाला 100-200 रुपये रोजांचे टाकताय, तर तुम्ही हे परस्पर का काढून घेतात आणि परस्पर वाटतात? हे चुकीचं आहे. तर हे लोकांपर्यंत हे माहिती नाहीये. त्यासाठी यासाठी तुम्हाला एकच म्हणणं आहे की जे जे अन्याय होतोय, जे जे याच्यावर अन्याय होतोय, यासाठी आवाज मी उठवतोय. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी हा जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
मी भारती शशिकांत वाणी, भारती शशिकांत वाणी, ती पतसंस्थेची महिला, अंबिका पतसंस्थेची महिला नवले माझ्या शेजारी राहते. ही नवलेबाई चेअरमन आहे, ती शेजारी राहते आणि मानसिक टेन्शन देते मला. मी एक विधवा स्त्री आहे. बँकेचे लोक, बँकेच्या वकील काकडे साहेब लोक आणून दबाव आणून मला मानसिक त्रास देतात. असे हे लोक पैसा आणि सत्तेचा वापर करून आत्महत्येस प्रवृत्त करतात. असे लोक समाजाला घातक आहे, यांचा बंदोबस्त करावा ही प्रशासनाला विनंती. तसेच तिचा नवरा मला शिव्या देत असतो आणि तिचा भाडेकरी आहे, त्याला मला मारायला पाठवते. त्यामुळे मी सतत पोलीस स्टेशनला तक्रारी देते, परंतु त्याचा काही मला हे होत नाही, उपयोग होत नाही. ते सगळे पैसे देऊन हे करतात. त्याच्यामुळे माझ्यावरती अन्याय होत आहे, माझ्यावरती अन्याय होत आहे. तरी यांना प्रशासकांनी नोंद घेऊन मला न्याय मिळावा.
आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.